आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटील यांच्या विरोधात वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर बार्शीच्या काही मराठा आंदोलकांनी जरांगे यांची भेट घेतली. मनोज जरांगे पाटील यांनी राजेंद्र राऊत यांचा चांगलाच समाचार घेतला. बघूया सविस्तर.
आणि म्हणून काय माझ्या मराठ्याला तुम्ही आरक्षणापासून वंचित ठेवणार का? माझ्या मराठ्यापासून मी हलू शकत नाही. बार्शीला घोंगडी बैठक होणार आहे, तुम्हाला फक्त तारीख कळवतो मी, कारण तिकडे एकदा टप्पा टाकला की मला ते सगळा टप्पा घ्यावा लागेल. ये ये जा जा करण्यापेक्षा त्याच्या प्रश्नाचे उत्तरही मला द्यायचे नव्हते, कारण आम्हाला कळालं ते राजेंद्र राऊत दादा बोलत नाही, ते देवेंद्र फडणवीस बोलतो. ही सगळी शाळा फडणवीसांची मराठ्यात आणि ओबीसीत भांडण न झाल्यामुळं आता त्याच्या माध्यमातून लावायची, कारण काही जण त्याला म्हणतच असते ना मागून आता आम्ही आहेत, कारण काही काहीचे मन दुखालेले असतात ना बाबा, काही काही त्याला फेस पडायला इतका, ते म्हणत असते बाबा आम्ही आहेत तो मागं, चलून दे चलून दे, पण फितुराच्या आधी जाऊ नको, फितुरी संस्कार दाखवू नको, पुन्हा पुन्हा चूक करू नको. ते पुन्हा पुन्हा जर चूक केली मराठे माफ नाही करणार. तुला वाटत असन, कोणाला वाटत असतं, आता मला वाटलं का? नाही वाटलं, कारण एवढे आले म्हणजे मी भूषणात नाही जगत, माया मागायत मग काही करायचं, तसं भूषणात जगू नको. चार पाच टोळके संघ हिंडत असते इकडून तिकडून, त्याच्यावर करायला जाशील तर असा चिखलात फसशील की ते देवेंद्र फडणवीस बाहेर काढायला नाही येणार. तो म्हणून मला नव्हतं बाबा माहिती त्यांचं काय झालं. त्याला देवेंद्र फडणवीस म्हणते सोपा नाही देव, तो चालता चालता माणसाला घुमितो देव, चालता चालता. आणि आपल्या मराठ्याच्या आंदोलनामुळं भाजपमधल्या माझ्या आमदाराला किंमत आली, भयानक किंमत आली माझ्या आमदाराला. ते माझ्याकडे येते, ते म्हणते तुमच्या आमचं एक काम चांगलं झालं. म्हणलं काय झालं? ते म्हणजे विचारायला लागला चहा प्यायला या, मग फोन करू, नाही तर पहिले आम्हाला गेली तर नव्हते म्हणे, सगळे तेच फोडाफोडी असायची. आणि ते मेलन त्यांच्या ते पुस्तक वाचू वाचू ते खोमा एका कोण होता देव, हा ते त्याने घोटाळा काढायचा आणि येणे त्याच्यात घ्यायचा. ते बेजार झालं, त्या फोडून सगळे चोट्टे जमा केले, खिसे कापू बारकाले खिसे कापू चोट्टे मोठाले दरोडे टाकणारे सगळे जमा केले त्यांनी. ते कदर कदरलं ना पुस्तक वाचू, त्यांनी बंद केलं आता पुस्तक वाचायचं. त्यांनी ते पुस्तक ठेवून दिलं, खुशाल का झोपत, ते म्हणते उपयोगच नाही राहिला काही. हे आज ते गोळा केलं की फडणवीस हे राजेंद्र दादू दादा राऊत साहेब, ते त्याला देवेंद्र फडणवीस म्हणते, ते सोपा नाही माणूस. हा, त्याला फक्त मी निस्वार्थी सापडलो म्हणून मला गुतीत नाही आलं, त्याने मागच जेलला टाकला असता मला. हा, माझं काय खडकुजे काय माझं, मग कपडे जर मी आंघोळीवर काढले तर घरातले तपासित नाही, खिसे भिजते पैसे म्हणून, पैसेच नाही तर काय खिसे तपासिते. माझं हाय काय, तू कशाला नादी लागतो, तुला वाटत असून तू रागानं बधीर आहे, तो फक्त रागानेच बधीर असेल ना राऊत दादा, फक्त रागाने बधीर असेल. मी सगळ्या अंगाने बधीर आहे, तो मला ओळखलंच नाही आणखीन, तो मला आणखीन ओळखलंच नाही. देवेंद्र फडणवीसला सुद्धा ओळखा नाही, हे रसायन काय म्हणून जरा गेली पागल झाले, त्यांनी काही तज्ञ लावले, तज्ञ सुद्धा गुंगून गेले. मी चुकल्याशिवाय कोणाला बोलत नाही, सगळे तज्ञ तरी म्हणलाय ना, इतक्याचे तुकडे करणार का तू? आणि देवेंद्र फडणवीस ऐकून आणि देवेंद्र फडणवीसला फिरता येईल का? त्याचे इतके पाव नाहीत का राज्यात?
त्याला फिरता येईल का? फडणवीस साहेब, तुम्हाला या मायबाप गोरगरीब जनतेच्या वतीनं सांगतो, तुम्ही राऊतच्या खांद्यावर बंदूक ठेवून मोकळे राहू नका आणि तुम्ही हे चाळे बंद करा. तुम्हाला जाहीर सांगतो मी आणखीन एकदा, या मायबापाच्या साक्षीने, हे गोरगरीब लोक आहेत यांच्या साक्षीने सांगतो, यांना आरक्षण पाहिजे. तुम्ही आमदार टप्प्याटप्प्याने उतरू नका. हे जर म्हणलं असतं मी सरकार कापीन आरक्षण नाही दिल्यावर, तर मराठ्याने उद्या लगेच इकडच्या खांद्यावर उचलेलं असतं. हनुमानांनी राम लक्ष्मण उचलल्यासारखे उचललं असतं का नाही? खांद्यावर घेतलं असतं, त्याला नाचले असते गुलाल टाकून. तू उलट्या दिशेने फितुरीच्या दिशेने चालला, फितुरीच्या दिशेने चालला. चुकीचं केलं, त्याला लय महत्व द्यायची गरज नाही, त्याला महत्व देऊ नका, त्याला महत्व द्यायची गरज नाही. पण बैठक मात्र बार्शीत होणार. आणि लांब लांब पटांगणाला ठेवा. म्हणजे काय असतं, अरे तसं नाही, लांब पटांगणाला कशामुळे म्हणतो, त्याला जर मला हाणायला यायचं असलं तर त्याला मोकळ्या पटांगणाला हाणून द्या ना. इकडे माणसं धराधरी करते, सोडीत येईन, सोडा सोडी नाही. आमच्या आजोबांनी आम्हाला एक गोष्ट शिकलेली की बरोबरीच असल्याशिवाय भांडणं नाही करायचं जायचं, बरोबरीच असल्याशिवाय नाही. उगा मेलेल्या सापावर धोपाटे घातल्यासारखं नाही म्हणत, गरीबाला हाणू नका, गरीबासंग भांडणं करीत जाऊ नका पोराहो, असं आजोबा पंजोबा सांगायचे. त्या खानदानीतले आम्ही, उगा गरीबाला त्रास देणार आम्ही नाही. आता त्याला जर मला हाणायचं असलं तर आपलं पटांगणाला बरं भाऊ, तिकडे पटांगणाला त्याला काय करतो तुम्ही कोणी मध्ये येऊ नका. आमचं ते मला कापायला लागला की तुम्ही आपलं आपण आपल्या घरी जा, आम्ही बघतो, आम्ही बघतो, आम्ही आम्ही बघतो. आम्हाला नाही, पण आता देवेंद्र फडणवीसला माझा जीव घ्यायचा आणि त्याच्या हातानं, तो त्याचा अर्थ आहे, त्याला गोळ्या घालायला लावायच्या त्याच्या माध्यमातून मला. हे बाकीचे कदारले, हे बाकीचे कदारले, यांना गोळ्या टाकीता नाही आल्या. ते औषधात आंबेडकर साहेब एकदा म्हणले.